विद्यार्थ्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमांसह जादूच्या प्रयोगांनी प्रजासत्ताक दिन साजरा. रंगनाथ खरात यांचे जादूचे प्रयोग. जालना तालुक्यातील रामनगर साखर कारखाना येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत प्रजासत्ताक दिनानिमित्त जादूच्या प्रयोगासह सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न झाला. मंगळवार दिनांक सत्तावीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी सकाळी दहा वाजता मिळालेल्या माहितीनुसार शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष लता वानखेडे यांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून शिक्षणप्रेमी शिक्षक प्रधान सर्पमित्र गोकुळ लाड तसेच दिनेश प्रधान यांची उपस्थिती होती. शाळा व्यवस्थापन समितीचे सदस्य, पालक आणि ज्येष्ठ नागरिक मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनासाठी शाळेचे मुख्याध्यापक विनायक राठोड आणि शिक्षक यादव यांनी विशेष परिश्रम घेतले. कार्यक्रमात विद्यार्थ्यांनी देशभक्तीपर गीत, नृत्य आणि विविध सादरीकरणातून प्रजासत्ताक दिनाचा आनंद साजरा केला. कार्यक्रमाचं मुख्य आकर्षण जादूचे प्रयोग ठरले. शाळा व्यवस्थापन समिती सदस्य रंगनाथ खरात आणि त्यांच्या मुली अस्मिता इयत्ता चौथी आणि प्रज्ञा इयत्ता सातवी यांनी पाण्याचा बर्फ बनवणे, रिकाम्या बाटलीतून पाणी काढणे, रिकाम्या पिशवीतून तिरंगी झेंडा काढणे, दूध गायब करणे असे विविध जादूचे प्रयोग सादर करून विद्यार्थ्यांचं मनोरंजन केलं. यावेळी मंत्राच्या साहाय्याने नारळ पेटवून त्यामागील विज्ञान स्पष्ट करत भोंदूबाबा कशाप्रकारे चमत्कार दाखवून लोकांची फसवणूक करतात याबाबतही प्रबोधन करण्यात आलं. शेवटी शिक्षक यादव यांनी उपस्थितांचे आभार मानले. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.